तर आज आपल्याला चकली भाजणी कशी करायची ते बघायचं आहे. 20 ते 25 वर्षापासून मी हे चकली भाजणीचं प्रमाण याच पद्धतीने घेते आणि माझी चकली अगदी परफेक्ट तयार होते. सर्वांच्याच घरी वजनी माप नसतं, त्यामुळं आज आपल्याला वाटीचं प्रमाण आणि वजनाचं प्रमाणसुद्धा बघायचं आहे. त्यासाठी माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. अशी छान खमंग कुरकुरीत चकली बनवण्यासाठी अगदी हे परफेक्ट प्रमाण आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर असं पूर्ण साहित्य घेतलं तर तुमची चकली कधीही बिघडणार नाही. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. चकलीसाठी आपल्याला इथं 1 किलो चणा डाळ घ्यायची आहे आणि 1 किलो तांदूळ घ्यायचे. आणि घरी माप नसतं, त्यामुळं घरामध्ये आपल्या प्रत्येक घरात एक तरी 1 किलोचं माप असतं. तर भांडं कोणतंही घेतलं तरी चालेल, 1 किलोच्या प्रमाणामध्ये ते भांडं असलं पाहिजे. तर हे तांदूळ आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तर इथं मी आधीच हे तांदूळ धुवून वाळवून घेतलेले आहे. धुतल्यावर मस्त पंख्याखाली वाळवून घ्यायचे. चकलीला लागणारं पूर्ण साहित्य इथे काढून घेतलं आणि हे वाटीने आपल्याला मोजून घ्यायचं किंवा वजनाने पण आपण हे बघणार आहोत. तर इथं मी 1 वाटी गहू घेतलेले आहेत. बरेच जण चकलीमध्ये गहू ज्वारी वापरत नाही. गहू आणि ज्वारी घेतल्यामुळं काय होतं की आपली चकली छान खुसखुशीत होते, जास्त ती कडक होत नाही. तर एक एक वाटी इथं मी गहू आणि ज्वारी घेतलेली आहे. वजनाने म्हटलं तर गहू 125 ग्रॅम आहेत आणि ज्वारी 130 ग्रॅम आहे. गहू आणि ज्वारी हे दोन्ही धुवून घ्यायचे आहे पाण्याने आणि नंतर ते सुकवून घ्यायचे आहे. 1 वाटी पोहे घेतले आहेत. वजनाने म्हटलं तर पोहे 50 ग्रॅम आहेत. अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. वजनाने म्हटलं तर साबुदाणा 50 ग्रॅम आहे. मुगाची डाळ अर्धी वाटी घेतली आणि उडदाची डाळ अर्धी वाटी घेतलेली आहे. वजनी म्हटलं तर 50-50 ग्रॅम दोन्ही डाळी आहेत. इथं धने अर्धी वाटी घेतलेले आहेत. वजनी म्हटलं तर 25 ग्रॅम आहे. जिरं अर्धी वाटी घेतलं, वजनी म्हटलं तर 25 ग्रॅम आहे. आणि 1 चमचा मेथीचे दाणे घ्यायचे आहे. मेथीचे दाणे यामध्ये टाकल्यावर चकली छान खमंग होते. तर मी इथं गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला सर्वात आधी डाळ टाकून घ्यायची. डाळ मस्त भाजून घ्यायची आहे. तर ही डाग पडेपर्यंत आपल्याला डाळ छान भाजून घ्यायची. मध्यम गॅसवर छान मवागी अशी डाळ भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता अगदी मस्त असे डाग पडत आहेत याला आणि मस्त अशी लाल रंगावर आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. तर आपली ही डाळ बघा डाग पडेपर्यंत आपण भाजून घेतली, काढून घेऊया. तर हे एका परातीमध्ये आपल्याला सर्व भाजलेलं साहित्य काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तांदूळ पण आपल्याला भाजून घ्यायचे. तांदूळही आपल्याला मस्त असे डाग पडेपर्यंत भाजायचे, जास्त लाल भाजायचे नाही, नाही तर जास्तच आपली चकली कडक होते. त्यामुळे तांदूळ जास्त भाजायचे नाही.
तर अगदी मस्त याचा थोडा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे. तर तांदूळ पण आपले मस्त भाजल्या गेलेले आहेत. तर हे आपण परातीमध्ये काढून घेऊया आणि त्यानंतर गहू आपल्याला भाजून घ्यायचे. गहू पण मस्त असे तडतड वाजेपर्यंत छान भाजून घ्यायचे. तर बघा, इथे मस्त असे तडतड हे उडत आहेत. तर आता हे आपले गहू मस्त भाजल्या गेलेले आहेत, हे पण काढून घ्यायचे आहे. यानंतर ज्वारी आपल्याला भाजून घ्यायची आहे. ज्वारी पण मस्त अशी भाजून घ्यायची. तर बघू शकता, ज्वारीच्या थोड्याशा लाह्या फुटत आहेत, तोपर्यंत भाजायची आणि काढून घ्यायची आहे. हे सर्व साहित्य जास्त लाल भाजायचं नाही, मस्त असं खमंग भाजल्या जातं. नंतर यामध्ये मुगाची डाळ टाकून छान अशी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. नंतर उडदाची डाळ आपण यामध्ये टाकून भाजून घेणार आहोत. डाळ उडदाची छान अशी लाल होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. साबुदाणा पण भाजून घ्यायचा आहे. तर मस्त असा साबुदाणा भाजून घ्यायचा. तर बघू शकता, मस्त असा फुललेला आहे. तर असा साबुदाणा फुलल्यावर आपली चकली मस्त अशी कुरकुरीत आणि छान खमंग होते. तर बघू शकता, असा हा तडतड साबुदाणा उडत आहे, तर काढून घ्यायचा. त्याचमध्ये धने टाकून भाजून घ्यायचे आहे. धने पण मस्त असे भाजून झालेले आहेत आणि जिरं टाकून घेऊया. जिरं पण मस्त असं भाजून घ्यायचं, यामधला पूर्ण ओलावा निघून गेला पाहिजे. जिरंसुद्धा आपलं भाजल्या गेलं आणि त्यामध्ये आपल्याला पोहे पण टाकून घ्यायचे आहे. पोहेसुद्धा भाजून घ्यायचे. तर बघू शकता, मस्त असे लालसर रंगावर पोहे छान भाजून घ्यायचे आहे. तर इथं मी जाडे पोहे घेतलेले आहेत आणि आपल्याला हे मेथीचे दाणेसुद्धा भाजून घ्यायचे, यामुळं छान अशी खमंग चकली होते. तर आता हे सर्व साहित्य आपलं छान भाजून झालेलं आहे आणि थंड झाल्यावर आपल्याला हे मस्त गिरणीतून दळून आणायचं आहे. तर आता हे पूर्ण साहित्य आपलं थंड झालं, हे सर्व आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं प्रमाण तुम्ही वापरलं तर तुमची चकली कधीही बिघडणार नाही. आणि हे सर्व साहित्य आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे आणि मस्त हे थंड झालं की गिरणीवरून किंवा चक्कीवरून दळून आणायचं. आणि चकली आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये किंवा दुसऱ्या भागामध्ये कशी करायची ते बघणार आहोत. चकलीचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, म्हणजे आपली कुरकुरीत चकली कशी होणार आहे ते तुम्हाला छान समजल्या जाईल. तर बघा, पीठ पण मी मस्त दळून आणलेलं आहे आणि छान असं बारीक पीठ दळून आणायचं, म्हणजे चकली आपली छान तयार होते. अशा पद्धतीचं चकलीचं प्रमाण तुम्ही पण नक्की तयार करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.